तारखेला रात्री घरी तर पडला माझ्या सातारच्या घरात त्याच्यासाठी आली पण एक सा साधारणतः तोळे सोनं आणि काही कॅश केली आहे आता माझ्या सत्तरीची त्यामुळे एक्झॅक्टली किती मालमत्ता गेली माहिती नाही आहे पण तिच्या जे काय लक्षात आहे तेवढं तिने सांगितलं आहे नशीब की ती घरात नव्हती त्यामुळे तिला काही झालं नाही तर पण मला कॉन्फिडन्स आहे च एस पी साहेबांना भेटली आहे तर साताऱ्याचं पोलीस यंत्रणाही खूप स्ट्राँग आहेत त्यामुळे काही ना काहीतरी ह्याच्यातून नक्कीच पॉझिटिव्ह होईल आणि हे चोर पकडलेच आहे अशी आशा करते एस पी साहेबांना आपण भेटून का काय म्हटले नाही एस पी साहेबांनी सांगितलं की ते मस्त आपण लक्षात घालणार आहेत आणि मला असं वाटतं की मुळातच सगळी पोलीस यंत्रणा खूप स्ट्राँग आहेच त्यामुळे मला सुपर कॉन्फिडन्स आहे की ह्याच्यातून काही ना काहीतरी निष्कर्ष टेल मी एफ आय आर क करायचं काम माझं माझी जबाबदारी मी एक नागरिक म्हणून बजावली आता पुढे ती यंत्रणा कशी काम करते आता आपण बघू पण पार, मला पार, विश्वास आहे की ह्याच्यातून काही ना काहीतरी पॉसिबल